बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
यावर्षीचा दसरा मेळावा आगळा वेगळा असून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी मतदारसंघातून सुमारे 5000 शिवसैनिक दसरा मेळाव्याला जाणार असल्याचा दावा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजू परब यांनी केला आहे. सावंतवाडी येथील दीपक केसरकर यांच्या शिवसेना कार्यालयात ते पत्रकार परिषदेत बोलत होते. शिवसेना यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून जोरदार शक्ती प्रदर्शन करत आहे. दसरा मेळाव्याला शिवसेनेचे 5000 पदाधिकारी व कार्यकर्ते मुंबईला रवाना होणार आहेत.
आज आमच्या मतदारसंघातील सर्व तालुका अध्यक्ष, सर्व पदाधिकारी आज उपस्थित आहेत आणि आत्ता आम्ही दसरा मेळाव्या संदर्भात आज आमची मीटिंग झाली. दरवर्षी दसरा मेळाव्यासाठी या मतदारसंघात हजारो माणसं जात असतात आणि आत्ता आम्ही असं नियोजन केले की या मतदारसंघातनं कमीत ते 5000 माणसं या मतदारसंघातनं दसरा मेळाव्यासाठी मुंबई येथे रवाना होतील. या संदर्भात ही माहिती मी पत्रकारांना देत आहोत. यंदाचा दसरा महोत्सव हा आगळा वेगळा आहे. आता जिल्हा परिषद निवडणुका असतील, मुंबई महानगरपालिका आहे, त्याच्यामुळे हा दसरा मेळावा पाहण्यासाठी आम्ही तर कार्यकर्ते सगळे जाणारच, पण याच्यात लोकांनी सुद्धा सहभाग घ्यावा तरी त्यांची व्यवस्था केली जाईल. जर कोणाची इच्छा असेल नागरिकांची दसरा, तरी त्यांची व्यवस्था सन्माननीय केसरकर साहेबांच्या मार्फत केली जाईल असं मी या ठिकाणी नमूद करतो.
कधी जाणार आहे आपण?
1 तारीखला संध्याकाळी.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.